जुलै महिना सुरू होताच दैनंदिन जीवनाच्या अनेक वस्तूंमध्ये बदल झालेत. 19 किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर आजपासून 31 रुपयांनी स्वस्त झालाय, तर घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल झालेला नाही. Jio, Airtel आणि वोडाफोननं त्यांचे रिचार्ज प्लॅन महाग करण्याची घोषणा केली आहे. Jio एअरटेलचे प्लॅन 3 जुलैपासून महाग होतील, तर वोडाफोनचे नवे प्लॅन 4 जुलैपासून लागू होणार आहेत. हिरो मोटोकॉर्पची वाहनं आजपासून महाग होणार आहेत. कंपनीनं काही निवडक वाहनांच्या एक्स शोरूम किमती 1500 रुपयांनी वाढवण्याची घोषणा केली आहे. हिरो मोटोकॉर्पनं सांगितलंय की वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. सरकारनं मोबाईल नंबर पोर्टेबिलिटी आणि सिम स्वॅपशी संबंधित नियम बदलले आहेत. तुमचं सिम कार्ड चोरीला गेलं किंवा खराब झालं तर आता तुम्हाला नवीन सिम घेण्यासाठी 7 दिवस वाट पाहावी लागणार आहे. ज्या लोकांनी अलीकडेच त्यांचं सिम कार्ड स्वॅप केलंय त्यांना त्यांचा मोबाईल नंबर पोर्ट करता येणार नाही. तसंच तुम्ही फोनपे, क्रेड, बिलडेस्क सारख्या फिनटेक कंपन्यांद्वारे 26 बँकांचं क्रेडिट कार्ड पेमेंट करू शकणार नाहीत, कारण 30 जून नंतर सर्व credit card payments Bharat bill payment system BBPSद्वारे प्रक्रिया केली जाईल. यासाठी बँकांना BBPS अनुपालन सक्षम करावं लागेल. आतापर्यंत 34 पैकी केवळ 8 बँकांनीच BBPS अनुपालन सक्षम केलंय.